तथागत ग्रुप महाराष्ट्राच्या वतीनं मेहकर येथील विविध मागण्यांसाठी केलेल्या उपोषणाची सांगता करण्यात आली आहे. तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी बेमुदत उपोषण करण्यात आलं होतं. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेवर अनेकांनी अतिक्रमण केलं असून आदेशानंतरही अधिकाऱ्यांनी ते हटवलं नाही. ते अधिकारी व MIDC भूखंड हडप करणाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी. शहरातील बोगस मिठाई दुकानदारांवर तात्काळ कार्यवाही करावी. अन्न व औषध प्रशासनाच्या मदतीने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठविण्यात यावे. नगर परिषदेसमोरील अतिक्रमण हटवून झाडे लावण्याचं काम सुरू करावं. येथील पोलीस वसाहतीचं बांधकाम तात्काळ सुरू करण्यात यावं. तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची जे जे सन्स अँड नापतोल या दोन कंपन्यांकडून विटंबना झाली असता दोनही कंपन्या तात्काळ बंद करण्यात यावा आदी मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर संदीप गवई, सुनील वनारे, दुर्गादास आंभोरे, राधेश्याम खरात, महादेव मोरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपोषणाला बसले होते. यावेळी प्रशासनाने सर्व मागण्या मंजूर केल्या आहे. तसेच भाई कैलास सुखधाणे यांच्यावर सर्व प्रशासनाचे अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपोषण सोडवण्यात आले. यावेळी तथागत ग्रुपचे मार्गदर्शक भाई कैलास सुखधाणे, संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, ॲडव्होकेट देवकांत मेश्राम, सुनील वनारे, दुर्गादास आंभोरे, महादेव मोरे, राधेश्याम खरात, गौतम नरवाडे, कुणाल माने, अख्तर कुरेशी, संतोष खरात, अंकुश हिवाळे, अनिल धांडे, श्रीकृष्ण शेटाणे, सचिन गवई, संदीप राऊत, राहुल मोरे, देवानंद अवसरमोल, अंकुश राठोड, गजानन सरकटे, विजय सरकटे, नितीन गवई, रवी मगर, शुभम नरवाडे, नितीन बोरकर, लक्ष्मीताई कस्तुरे, राधाताई यंगड, प्रियंका मगर आदी शासकीय संबंधित प्रशासन अधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
तर या उपोषणाची दखल महसूल प्रशासनानं तात्काळ घेतली. त्याचबरोबर नगरपालिका प्रशासन, पोलीस डिपार्टमेंट या सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि माननीय तहसीलदार साहेबांच्या आदेशावरून काल पिंपरकर साहेब बी आले होते, आज गडकरी साहेब, त्याचबरोबर सगळे अधिकारी, तहसीलचे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, नगरपालिकेचे अधिकारी आले आणि उपोषणकर्त्याला या ठिकाणी त्यांच्या मागणीच्या दखल घेऊन संबंधित मागणीच्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे आणि विनंती केली प्रशासनाने आणि आम्ही देखील संदीप भाऊ गवई यांना विनंती केली. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज या ठिकाणी उपोषण गवई साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सुटलेलं आहे. तेव्हा सर्व प्रशासनाचे, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासनाचे या ठिकाणी तथागत संघटनेच्या वतीने आभार मानतो आणि उपोषण संपलं. आभार जावरे असे.
You have shown to gladness. I am very thankful to you.
Star 24 fast न्यूजसाठी ब्युरो चीफ माधव खाबिया.